प्रासंगिक. औरंगाबादचे पोलीस आयुक्त निखिल गुप्ता यांनी मागील वर्षात शहरात घडलेल्या गुन्ह्यांसंबंधी दिलेली माहिती आज आपण प्रासंगिक या कार्यक्रमात ऐकणार आहात.
औरंगाबाद शहर पोलीस याचा एक आढावा म्हणून आपल्याला वर्षभराची माहिती द्यावी. आपण सर्वात पहिले जे महत्त्वाचे भाग एक ते पाचचे आम्ही जे गंभीर गुन्हे म्हणतो त्याबद्दलचा याचा एक जिस्ट ज्याला जर म्हणता येईल तर आपण दोन हजार एकोणीस नोव्हेंबर आणि दोन हजार वीस नोव्हेंबर याचा एक तुलनात्मक आकडा इथे ठेवलेला आहे, जेणेकरून एक थोडंसं कंपॅरिझन होईल. तर हे जे गंभीर गुन्हे भाग ते एक ते पाचचे ज्याला म्हणतात, तर नोव्हेंबर एकोणीस अखेरीस चार हजार पाचशे च्या साधारण गुन्हे दाखल झाले होते आणि त्यापैकी एकतीसशे सत्याऐंशी गुन्हे उघडकीस आले. साधारणतः सत्तर टक्के जे गुन्हे झाले गंभीर गुन्हे ते मागच्या वर्षी उघडकीस आले होते. यावर्षी तीन हजार पाचशे तीन गुन्हे दाखल झाले याच अकरा महिन्याच्या कालावधीत आणि त्यापैकी दोन हजार सहाशे त्र्याहत्तर म्हणजे साधारण शहात्तर टक्के उघडकीस आलेले आहेत. तर मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये साधारण एक हजार गुन्ह्यांची घट झाली आहे. याचा सरळ संबंध आपल्याला मध्यकाली जे लॉकडाऊन होतं त्याला लावता येईल. त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात बंदी होती लोकांच्या मुवमेंटवर, त्यामुळे त्या काळात बरेच गुन्हे कमी झालेले आहेत. मात्र जे गुन्हे झाले त्यामध्ये पोलिसांचं डिटेक्शनचं प्रमाण मात्र एक साधारण सहा टक्क्यांनी वाढलेलं आहे. भाग सहा ज्याला आम्ही स्पेशल अँड लोकल लॉज म्हणतो, राज्याचे कायदे किंवा विशिष्ट कायदे, त्यामध्ये आर्म्स ॲक्ट, जुगार, N D P S, PETA आणि हे दारूबंदी वगैरे ह्या गुन्ह्यांमध्ये दोन हजार एकोणीस अखेरीस साधारण दोन हजार एकशे तेहतीस गुन्हे दाखल झाले होते आणि त्यापैकी दोन हजार एकशे बावीस गुन्हे उघडकीस आले. साधारण नव्याण्णव टक्के गुन्हे उघडकीस आले होते आणि यावर्षी तीन हजार तीनशे एकोणचाळीस गुन्हे दाखल झालेले भाग सहा खाली आणि तीन हजार तीनशे तेवीस म्हणजे साधारण ऑलमोस्ट अराउंड हंड्रेड पर्सेंट एक पाच दहा गुन्ह्यांची उघडकीस आलेली नाही. तर ही टक्केवारी परत भाग सहातले गुन्हे जास्त होण्याचं कारण जास्त प्रमाणात जेव्हा दारूबंदीचे रेड केले जातात, जुगारचे रेड केले जातात, एन डी पी एसचे रेड केले जातात, त्यामुळे भाग सहाचे गुन्ह्यांमध्ये वाढ होते आणि ती ही एक थोडं ॲक्टिव्ह कारवाई म्हणून शहर पोलिसांनी हा भाग सहामधले गुन्हे दाखल करण्याचे प्रमाण वाढलेले आहे.
त्यानंतर ज्या वर्षभरात प्रॉपर्टी ऑफेन्सेस झाले आहेत त्यामध्ये जे माल चोरीला गेले त्याबद्दलची माहिती आहे. नोव्हेंबर एकोणीस अखेरीस जो काही माल चोरीला गेला होता त्यापैकी सत्तावीस टक्के माल पोलिसांना हस्तगत करण्यात यश आले होते. म्हणजे प्रॉपर्टी ऑफेन्सेसमध्ये चोरी असो किंवा घरफोडी असो किंवा दरोडा असो, रॉबरी असो, या गुन्ह्यांमध्ये मागच्या वर्षी साधारणतः सत्तावीस टक्के प्रॉपर्टी ही सीज करण्यात आलेली होती. यावर्षी मात्र प्रॉपर्टी ऑफेन्सेस झाले त्यापैकी तेहतीस टक्के प्रॉपर्टी हस्तगत करण्यात आलेली आहे. प्रॉपर्टी सीझरमध्ये साधारण सहा टक्क्याची यावर्षी वाढ झालेली आहे. पुढचा जो एक मुख्य विषय असतो महिलांविषयीचा गुन्ह्यांबद्दलचा, तर एकंदरीत महिलांवरील गुन्ह्यांचे एकूण दोन हजार एकोणीसमध्ये साधारण सातशे गुन्हे दाखल झाले होते. यावर्षी ते गुन्हे एकशे सातनी घटून साधारण पाचशे त्र्याण्णव असे गुन्हे यावर्षी दाखल झालेले. वेगवेगळे हेड आपल्याला इथे बघता येईल. हुंडाबळीचे गुन्हे, आत्महत्या, बलात्कार तीनशे चौपन्न इत्यादी गुन्हे. तर परत यामध्ये लॉकडाऊन काळामध्ये बहुतेक या गुन्ह्यांमध्ये घट झाली असावी असा अंदाज आहे. पुढचं प्रतिबंधक कारवाईबद्दल दोन हजार एकोणीस अखेरीस चार हजार चारशे नव्याण्णव प्रतिबंधक कारवाई औरंगाबाद शहर पोलिसांनी केली होती, चार हजार चारशे नव्याण्णव. मात्र यावर्षी ती साधारण पंधराशेने कमी होऊन एकोणतीसशे बारा खटले प्रतिबंधक कारवाईचे यावर्षी दाखल करण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने एकशे सात, एकशे दहा, एकशे बावीस, तडीपारी अशा प्रकारच्या या प्रकरणांमध्ये यावर्षी घट झालेली आहे. यावर्षी दोन हजार वीसमध्ये आतापर्यंत सात इसमांवर एम पी डी एची कारवाई करण्यात आलेली असून त्यांना स्थानबद्ध करण्यात आलेले आहे. अजून काही लोकांचे प्रपोजल सध्या प्रोसेसमध्ये आहे आणि अजून यामध्ये जे लोक अशा प्रकारच्या गुन्हेगारीमध्ये आहेत त्यांच्यावर एम पी डी एची कारवाई अजून सातत्याने सुरू राहील. यानंतर गुन्हे शाबिती, एक गुन्हे तपास झालं, डिटेक्शन झालं, पण कोर्टामध्ये खटला चालल्यानंतर गुन्हे शाबितीवर ते महत्त्वाचं एक स्टॅटिस्टिक आहे. मागच्या वर्षी जे कोर्टातून निकाल निघालेले गुन्हे होते त्यामध्ये शिक्षेचे प्रमाण चौतीस टक्के होते एकंदरीत. यावर्षी नोव्हेंबर अखेरीपर्यंत या शिक्षाचे टक्केवारी बेचाळीस टक्के अशी झालेली आहे आणि यामध्ये आठ टक्केपर्यंतची वाढ झालेली आहे. ही एक आनंदाची बाब आहे आणि हे तपासात थोडी बेटर क्वालिटी, प्रॉसिक्युशनची बेटर क्वालिटी असा याला आपल्याला म्हणता येईल. मोटर वाहन अपघाताच्या प्रकरणाबद्दलची माहिती. दोन हजार एकोणीस अखेरीस मोटर वाहन अपघात संबंधी एकूण पाचशे सोळा प्रकरणं दाखल झाले होते आणि यावर्षी त्यात एकशे चौसष्टनी घट होऊन तीनशे बावन्न प्रकरण मोटर अपघातासंबंधाचे दाखल झालेले. तर मग यामध्ये प्राणांतिक अपघात आहेत, यामध्ये अठ्ठावन्ननी घट झालेली आहे. मयतमध्ये सिक्स्टी सेवनची घट झाली आहे. परत काही प्रमाणामध्ये लॉकडाऊनमुळे वाहना रस्त्यावर येणाऱ्या वाहनांची, ट्रान्सपोर्टची याची संख्या कमी झालेली होती, त्यामुळे हे गुन्हे कमी झाले असावे असा आपला अंदाज आहे. पुढचा मुद्दा शहर वाहतूक शाखेने केलेल्या कारवाईबद्दलचा आहे. दोन हजार एकोणीस वर्षाच्या अंती मोटर वाहन कायद्याअंतर्गत साधारणतः एक लाख वीस हजार केसेस आमच्या ट्रॅफिक ब्रांचने केल्या होत्या. यावर्षी त्यात लक्षणीय वाढ झालेली असून तीन लाख तेरा हजार मोटर व्हेकल ॲक्ट खाली, यामध्ये वेगवेगळे व्हायोलेशन आहेत, ट्रिपल सीट किंवा रॉंग साईड चालणे, रेड लाईट जम्पिंग करणे किंवा बाकीचे दारू पिऊन वाहन चालवणे, हे अशा प्रकारच्या मॅटरमध्ये ट्रॅफिक ब्रांचनी मोठ्या प्रमाणात कारवाई केलेली आहे. दंडाची रक्कम त्या प्रमाणानेच ऑब्व्हियसली वाढलेली आहे. सायबर पोलीस स्टेशनकडे पण या वर्षी आणि प्रत्येक वर्षी येणाऱ्या प्रकरणाची संख्या वाढत चाललेली आहे. सायबर गुन्ह्यांचे किंवा सायबर फसवणुकीचे प्रकार वाढत चाललेले आणि हा एक आमच्या समोर मोठा आव्हान ठरलेला आहे. परंतु सायबर पोलीस स्टेशनने ज्या ज्या गुन्ह्यांमध्ये सर्व सतरा पोलीस स्टेशनमध्ये जे जे गुन्हे घडतात त्यामध्ये कुठेही जर सायबरचा सपोर्ट द्यायची जेव्हा जेव्हा गरज पडली त्यांनी त्यामध्ये सायबरचा संपूर्ण सपोर्ट दिलेला आहे. त्यांच्याकडे जे गुन्हे दाखल झाले त्यामध्ये पण त्यांनी तपास केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात आता टेक्नॉलॉजीचा वापर आम्ही गुन्ह्याच्या डिटेक्शनमध्ये करायला सुरुवात केलेली आहे. औरंगाबाद आयुक्तालयामध्ये कम्युनिटी पोलिसिंग अंतर्गत सुद्धा विशेष करून माझे जे प्रिडेसेसर होते चिरंजीव प्रसाद साहेब, त्यांनी मोठ्या प्रमाणात कम्युनिटी पोलिसिंग अंतर्गत उपक्रम हाती घेतलेले होते. त्यामध्ये शाळा, कॉलेजेस, महिला भगिनी किंवा ड्रग्जला आहेरी गेलेले मुलं, इंडस्ट्रीचे लेबर, अशा समाजातल्या झोपडपट्टी, अशा वेगवेगळ्या थरांमध्ये जाऊन काही एन जी ओसोबत, काही इंडिव्हिज्युअल सोबत, इंडस्ट्रीच्या लोकांसोबत मिळून अनेक प्रकारचे उपक्रम घेतलेले आहे. ते उपक्रम आम्ही सुरू ठेवलेले आहे. बऱ्याच लोकांना टेक्निकल एज्युकेशन देऊन त्यांना नोकरी पण मिळवून देण्यात मदत करण्यात आलेली आहे. तर हे समाजाशी जुळून राहण्याचा हा एक जो उपक्रम तत्कालीन सी पी यांनी सुरू केला होता त्या उपक्रमाला आता पण आपण सुरू ठेवलेला आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून लोकांना एक जी सॉफ्टर साईड ऑफ पोलीस ज्याला म्हणता येईल तर एक दाखवण्याचा किंवा त्यामध्ये जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे I don't know किती महत्त्वाचं आहे, परंतु चार रायट कंट्रोल पार्टीज आम्ही चोवीस तास औरंगाबाद शहरात तैनात असतात. यांना स्पेशल ट्रेनिंग दिलेलं आहे, यांचं रेग्युलर ड्रिल आम्ही करत असतो आणि कुठल्याही कायदा व सुव्यवस्थेच्या प्रश्नामध्ये तातडीने डिपेंडिंग अपॉन the distance सात ते आठ मिनिटामध्ये, मॅक्सिमम दहा मिनिटामध्ये हे त्या स्थानावर पोहोचतात. त्यांच्याकडे सर्व प्रकारचे रायट गिअर आणि त्यांचं ट्रेनिंग सातत्याने सुरू असतं. तर हे एक चार डिव्हिजनसाठी चार रायट कंट्रोल पार्टीज औरंगाबाद शहरात सातत्याने कार्यान्वित आहे. आता काही जे विषय आहेत जे आम्हाला आव्हानात्मक ठरले आहे, त्यात पहिला म्हणजे ऑफकोर्स कोविडच्या काळामध्ये फ्रंटलाईन वर्कर म्हणून जिथे आरोग्य डॉक्टर्स आणि नर्सेस आणि हे लोक पेशंटसोबत त्यांना ट्रीटमेंट करत होते, त्यांना मदत करत होते, सफाई कर्मचारी कॉर्पोरेशनचे, तसंच पोलिसांवर फार मोठी एक जबाबदारी होती. मग ते लॉकडाऊनचं पालन करून घेणे किंवा जेवढे काही मग सेफ पॅसेज होते, पेशंटना मदत करणे, जे मजूर होते त्यांना त्यांच्या राज्यात गावात पाठवण्यात मदत करणे, लोकांना जेवण पोचवण्यात मदत करणे, अशा मोठ्या प्रमाणात हा एक चॅलेंज पोलिसांसमोर होता. आणि औरंगाबाद शहर पोलिसांनी सुद्धा बाकी जे घटक आहे पोलिसांचे त्यात त्यांच्याप्रमाणे अतिशय चांगली कामगिरी त्यामध्ये केली. तेव्हाचे जे सी पी होते चिरंजीव प्रसाद त्यांच्या नेतृत्वाखाली त्या महत्त्वाच्या काळामध्ये फार चांगली कामगिरी झाली. आम्हाला आमचे तीन सहकर्मी या कोविडच्या लढ्यामध्ये आम्हाला गमवावे लागले. दोनशेच्या वर, सव्वा दोनशेच्या वर आमचे सहकर्मी यामध्ये कोरोना बाधित झाले आणि ते तंदुरुस्त होऊन परत ड्युटीवर परत आलेले आहेत. पण या व्यतिरिक्त एक आता गुन्ह्याबद्दल जर म्हटलं तर एक मोटरसायकल चोरीचा एक मोठा आव्हान आमच्या समोर आलेला आहे. दररोज शहरामधनं काही मोटरसायकली चोरीला जातात. आमच्या सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी, क्राईम ब्रांच, स्पेशल ब्रांच सर्वांनी यामध्ये खूप जोर लावलेला आहे. बरेचसे गुन्हे उघडकीस पण आलेले आहेत, बरेच आरोपी पकडले पण आहेत, मोठ्या संख्येत मोटरसायकली जप्त पण करण्यात आलेल्या आहेत, त्या मालकांना परत करण्यात आलेल्या आहेत. परंतु अजून सुद्धा हा एक मोठा आव्हान आहे आणि मी नागरिकांना जे, जे मोटरसायकल वापरतात त्यांना आव्हान करतो की असं आता दिसून येत आहे की जे फॅक्टरी मेड लॉक आहे ते तोडण्यामध्ये किंवा खोलण्यामध्ये काही लोकांना एक्सपर्टाईज आलेला आहे. तर थोडंसं एक एक्स्ट्रा प्रिकॉशन म्हणून आपल्याला एखादा एक्स्ट्रा लॉक लावता आला तर दोन लॉक तोडण्यामध्ये कोणालाही जास्त वेळ लागेल. आणि आम्ही जसं आधी पण म्हटलेलं आहे, विदाऊट लॉक मोटरसायकल सोडून जाऊ नये, पार्किंगच्या प्लेसेसमध्ये शक्यतोवर आपल्या मोटरसायकली लावा. आणि आम्ही पूर्ण प्रयत्न करतोय. आम्ही इनफॅक्ट एक आठ दहा दिवसापूर्वी एक प्रत्येक पोलीस स्टेशनमधनं एक अधिकारी आणि काही कर्मचारी घेऊन एक टास्क फोर्स फक्त मोटरसायकल चोरी, मंगळसूत्र चोरी, मध्या काळात काही चंदन चोरीचे प्रकार झाले, या सर्वांना टार्गेट करून फक्त ते कार्य त्यांना दिलेले आहे, त्यांचा काही डिटेक्शन पण केलेले आहेत. तर हा एक आव्हान आहे, परंतु यामध्ये जर नागरिकांनी पण थोडी सावधगिरी अजून वाढवली तर याला आपल्याला आळा बसवता येईल. मंगळसूत्राचे वीस गुन्हे दाखल झाले यावर्षी आणि आम्हाला फक्त तीनच गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये यश आलेलं आहे. हे पण एक मोठं आव्हान आमच्या समोर आहे. आणि यामध्ये वल्नरेबल अशा महिलांना ज्या थोड्या पन्नासच्या वर असतील आणि दुपारच्या वेळेला जेव्हा गर्दी नसते तेव्हा पत्ता विचारण्याच्या बहाण्याने किंवा अशा दुसऱ्या मार्गाने यामध्ये काही लोक पकडले गेलेले आहेत, अजून काही संशयित आहेत, त्यांच्यावर वर्कआउट सुरू आहे. परंतु हा एक परत थोडा आव्हान आहे आणि यामध्ये पण थोडं आपल्या सर्वांना सावधानी ठेवणे आवश्यक आहे. मागच्या तीन चार महिन्यापासनं आपण संध्याकाळच्या वेळेला साधारण दोन ते अडीच तास प्रत्येक पोलीस स्टेशनचा तीस टक्के उपलब्ध स्टाफ, त्यावेळेला जो उपलब्ध स्टाफ आहे त्यापैकी तीस टक्के साधारण पोलीस स्टेशनला आमचे दीड हजार लोक सतरा पोलीस स्टेशनमध्ये आहे, तर एक साडेचारशे ते पाचशे लोक संध्याकाळच्या वेळेला पायी पेट्रोलिंगला आम्ही रोज पाठवायला सुरुवात केलेली आहे. त्यातला दुहेरी त्याचा उद्देश आहे, एक तर नागरिकांशी संवाद, लोकांच्या अडीअडचणी असतील त्यांना समजावून घेणे, आणि दुसरं गुन्हेगारांबद्दल जर काही इंटेलिजन्स मिळत असेल, माहिती मिळत असेल आणि पोलिसांचा इन जनरल प्रेझेन्स गावात दाखवणे.
प्रासंगिक या कार्यक्रमात आत्ताच आपण पोलीस आयुक्त निखिल गुप्ता यांनी मागील वर्षात औरंगाबाद शहरात घडलेल्या गुन्ह्यांसंबंधी दिलेली माहिती ऐकलीत. प्रासंगिक हा कार्यक्रम आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते रमेश जायभाये, निर्मिती सहाय्य रविकुमार कांबळे.